गण गण गणात बोते. श्री Gajanan Maharaj की जय. नमस्कार, PragatiReads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण श्री गजानन विजय या ग्रंथातील अध्याय 3चं सविस्तर मराठी अर्थ ऐकणार आहोत. तरी सर्वांनी शांतपणे शेवटपर्यंत ऐका. नक्कीच तुमच्या जीवनात हा अर्थ खूप नवीन दिशा देणारा ठरेल. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि चॅनलला व्हिजिट देऊन प्लेलिस्टमध्ये जाऊन विविध ग्रंथांच्या अर्थाचा पारायणाचा लाभ घ्या. ओम श्री गणेशाय नमः. श्री गजानन महाराजांच्या पवित्र चरणी कोटी कोटी प्रणाम. आज आपण श्री गजानन विजय ग्रंथाचा तिसरा अध्याय श्रद्धा, विश्वास आणि नम्रतेने वाचनासाठी घेत आहोत. या अध्यायातून महाराजांचे मौन, त्यांची भक्तांवरील कृपा आणि अहंकार मोडणारी शिकवण आपल्याला अनुभवायला मिळते. हे कृपाळू महाराज, आमचे मन एकाग्र ठेवा, अहंकार दूर ठेवा आणि या अध्यायातील संदेश आमच्या जीवनात उतरू द्या, अशी आपण प्रार्थना करूयात. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. श्री गजानन विजय ग्रंथ या ग्रंथातील अगोदरचे 2 अध्यायाचेही आपण सविस्तर मराठी अर्थाचे व्हिडिओ टाकलेले आहेत. तसेच आपल्या चॅनलवर दत्तविजय ग्रंथ, गुरुचरित्र ग्रंथ तसेच भक्तिविजय, ज्ञानेश्वरी ग्रंथ याचे पारायण तसेच अर्थाचे व्हिडिओही टाकलेले आहेत, नक्कीच बघून घ्या. महाराजांचा लौकिक वाढू लागतो. पहा, अध्याय 3 मध्ये श्री गजानन महाराजांचे महात्म्य लोकांमध्ये हळूहळू प्रकट होऊ लागते. जे लोक आधी महाराजांना सामान्य, वेडसर किंवा भिक्षुक समजत होते, ते आता त्यांच्या अद्भुत वर्तनामुळे विचार करू लागतात. त्यांना वाटतं की हा साधासुधा मनुष्य नाही, या मनुष्यामध्ये काहीतरी वेगळं आहे, हा साधा मनुष्य नाही, अशी भावना लोकांच्या मनात निर्माण होते. पुढे पाहूयात महाराजांचे विचित्र पण अर्थपूर्ण वर्तन. महाराज कधी लोकांना कठोर शब्दात बोलतात, कधी त्यांच्यावर रागवतात, कधी दुर्लक्ष करतात, कधी अचानक कृपा करतात, त्यांच्यावर दया करतात, त्यांना मदत करतात. हे सर्व बाहेरून विचित्र वाटले तरी त्यामागे भक्तांचे कल्याण हाच उद्देश असतो. जरी महाराज कठोर वागले तरी त्याच्यातून त्यांना भक्ताला काहीतरी शिकवण द्यायची असते, म्हणूनच महाराज तसे वागतात.
यातून आपल्याला संदेश असा मिळतो की संतांचे वागणे नेहमी आपल्या अपेक्षाप्रमाणे नसते. म्हणजे आपल्याला जसं पाहिजे तसं लगेच महाराज किंवा संत देव आपल्याबरोबर वागत नाहीत, कारण त्यांना त्याच्यातूनच आपल्याला चांगलं घडवायचं असतं, मजबूत बनायचं असतं. भक्तांची श्रद्धा दृढ होऊ लागते. या अध्यायात काही भक्त महाराजांच्या आचरणातून, मौनातून आणि नजरेतून अर्थ समजून घेऊ लागतात. ते महाराजांच्या चरणी शरण जातात, त्यांच्यावर निस्वार्थ श्रद्धा ठेवतात. भक्त महाराजांना चरण जातात, <clears throat> महाराजांच्या चरणी शरण जातात, त्यांच्यावर निस्वार्थ श्रद्धा ठेवतात आणि त्यांना आंतरिक समाधान मिळू लागते. पुढे पाहूया अहंकार मोडणारी परीक्षा. महाराज काही लोकांची अहंकाराची परीक्षा घेतात. अहंकारामुळे आपले मनुष्याचे जीवन उद्ध्वस्त होऊ शकते, अनेक अडीअडचणी येऊ शकतात, प्रश्न उद्भवू शकतात. त्यामुळे अहंकाराचा आत्ताच नाश करावा. अहंकार अजिबात बाळगू नये. गर्विष्ठ लोकांना दुर्लक्ष, नम्र लोकांवर कृपा अशी त्यांची पद्धत असे. यातून संदेश, अहंकार असेल तर संतांची कृपा मिळत नाही, हा संदेश आपल्याला मिळतो. महाराजांचे मौन महान उपदेश. या अध्यायात महाराजांचे मौन विशेष महत्त्वाचे आहे. महाराज का थांबतात, का मौन धरतात ते पाहूयात. ते फार कमी बोलतात, पण त्यांचे मौनच भक्तांना खूप काही शिकवते. ज्याला समजून घ्यायची तयारी आहे त्याला शब्दाची गरज पडत नाही. बघा, ज्याला समजून घ्यायची तयारी आहे त्याला शब्दाची गरज पडत नाही. पुढे पाहूयात, चमत्कार नव्हे तर परिवर्तन. पहा काय चमत्कार नव्हे तर परिवर्तन काय होतं. अध्याय 3 मध्ये महाराज चमत्कार दाखवण्यापेक्षा लोकांचे मन बदलतात. म्हणजे जर लगेच लोकांना मदत केली तर लोकांना चमत्कारासारखं वाटतं, पण त्याच्यातूनच जरा संयम ठेवून त्यांना त्याच्यातून महाराज मजबूत बनवतात. लोकांचे मन बदलतात, क्रोध शांत होतो, अहंकार विरघळतो, मन श्रद्धेकडे वळतं. त्यामुळे महाराज मौन धरतात, संयम बाळगा असे म्हणतात. हेच खरे चमत्कार आहेत. पुढे पाहूया, महाराज सर्वत्र समान. महाराज श्रीमंत, गरीब, मोठा, लहान, ज्ञानी, अज्ञानी सर्वांना समान दृष्टीने पाहतात. त्यांच्यासाठी फक्त भक्ती महत्त्वाची असते. खऱ्या मनाने श्रद्धा ठेवून केलेली भक्ती कधीही वाया जात नाही असं महाराज म्हणतात. अध्याय 3चा मुख्य संदेश, मौन, नम्रता आणि श्रद्धा यांच्या माध्यमातूनच संत भक्तांचे जीवन बदलतात. अशा प्रकारे श्री गजानन विजय ग्रंथाचा तिसरा अध्याय आपल्याला संतांच्या कृपेची खरी ओळख करून देतो. <clears throat> गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. मी माझी सेवा Gajanan Maharaj आंच्या चरणी अर्पण करते. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, श्री Gajanan Maharaj की जय. गण गण गणात बोते. प्लीज आपल्या चॅनलला व्हिजिट देऊन प्लेलिस्टमधून सर्व अध्याय, सर्व ग्रंथाचे अध्याय सविस्तर अर्थ जाणून घ्या. धन्यवाद.